नमस्कार, माझं Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी चटपटीत टोमॅटो सूप घेऊन आलेले आहे. टोमॅटो सूपसाठी लागणारे साहित्य बघूया. टोमॅटो एवढे घेतलेले आहेत मी, जिरे, साखर, मीठ, त्यानंतर कोथिंबीर, बारीक कापलेला लसूण, खिसलेलं अद्रक, चटणी, लाल तिखट आहे ते, हळद आणि धना पावडर. त्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करण्यासाठी पुन्हा कोथिंबीर घेतलेली आहे. पाणी गरम करून त्यात मी टोमॅटो घालत आहे. टोमॅटो आपल्याला बॉईल करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून साल पटकन निघेल. कुकर लावून घेते आणि पटकन एक शिटी काढून घेते. झाले आहेत आता आपले टमाटर. आता गार पाण्यात टाकू आणि साल काढून घेऊ. साल काढून झालेला आहे, मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेऊ. तेल घातलं आता की त्यात जिरे ऍड करू, अद्रक लसूण, चटणी, हळद आणि धना पावडर घालू. चटणीचे प्रमाण थोडे कमीच ठेवायचे, कारण आपल्याला सूप प्यायचं आहे, तर पिताना ठसका लागू नये म्हणून चटणी थोडी कमी प्रमाणातच घ्यायची. आणि त्यात आता आपण ग्राइंड केलेले सूप टाकून देऊ. पाणी घालू थोडं, पाणी घालू. हे मी गरम करून घेतलेलं आहे पाणी, बघून घ्यायचं. जास्त पातळ हवं असलं थोडं पातळ घ्यायचं, घट्ट हवं असलं तर घट्ट हवं घ्यायचं. एक उकळ काढून घेऊ. छान उकळ आलेली आहे आणि आपला सूप तयार झालेला आहे. वरनं कोथिंबीर घालू आणि सूप पिण्यास तयार.
गरमागरम चविष्ट सूप तयार झालेले आहे. तुम्ही नक्की करून बघा. संध्याकाळच्या वेळेला किंवा असं वाटलं ज्या वेळेला जेवण करण्याची इच्छा नाही त्यावेळेला आपण हे सूप करून पिऊ शकतो. कोथिंबीर घालू आणि सूप पिण्यास रेडी. माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.